महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेला आपला हा रायगड किल्ल्याचा रायगड जिल्हा, या रायगड जिल्ह्यामध्ये देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी येत आहेत. आपण सगळेजण त्यांच्या स्वागतासाठी उत्सुक आहोत. या देशाचे पंतप्रधान म्हणून 2014 साली माननीय पंतप्रधानांनी शपथ घ्यायच्या आधी 2013 सालाच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी रायगड किल्ल्यावर आले होते आणि रायगड किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक होऊन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रचाराचा आणि या देशातल्या जनतेला समोर जायचा जो धडाका लावला, त्यातून या संपूर्ण देशामध्ये एका अर्थानं चमत्कार घडत गेला. आपण सर्वांनी म्हटलं, छत्रपतींचा आशीर्वाद, चला देऊया मोदींना साथ. तसं या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना साथ देण्यासाठी आपण सर्व मंडळी आज या ठिकाणी आलाय. टाळ्यांच्या गजरामध्ये आपल्या सर्वांचं, एकमेकांचं या ठिकाणी स्वागत करूया. मी या ठिकाणी आपल्या सर्वांना मनापासून आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मंचावर उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे लाडके माननीय आमदार रवींद्र चव्हाण साहेब, मंचावरचे सर्व सन्माननीय मान्यवर, उपस्थित असणारे आपण सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते, शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते, RPIचे पदाधिकारी कार्यकर्ते, दलित पॅन्थर आणि महायुतीतल्या सर्व घटक पक्षांचे मंचावरील आणि समोरील सर्व उपस्थित नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, आज माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींना ऐकण्यासाठी गेल्या 2 तासापासून या ठिकाणी आलेले सर्व मान्यवर, समाजातील सर्व मान्यवर मंडळी, उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करत असताना या पनवेलच्या भूमीमध्ये या सभेचं आयोजन होत आहे. मी भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीच्या समस्त नेतृत्वाचं आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो की माननीय पंतप्रधानांच्या सभेची ही संधी आपल्याला मिळाली. आपल्या सर्वांच्या वतीनं टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सर्व नेतृत्वाचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करूया.
या ठिकाणी आपल्या सर्वांना 20 तारखेची निश्चितपणाने आठवण करून देणार आहे. 20 नोव्हेंबरला आपल्यापैकी प्रत्येकाला आपल्या मताचा अधिकार वापरायचा आणि हा मताचा अधिकार वापरत असताना गेल्या 2014 ते 19 आणि 2019 ते 24 या 10 वर्षाच्या कालावधीचा तुलनात्मक आपण या आढावा हा घेतला पाहिजे. आणि हा आढावा घेत असताना आपल्या लक्षात येईल की माननीय देवेंद्र फडणवीस साहेब 2014 साली या राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पाठबळानं एक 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 क्षेत्रामध्ये त्यांनी कामाला सुरुवात केली. आठवून बघूया तो काळ ज्या वेळेला लातूर सारख्या ठिकाणी रेल्वेनं पाणी पाठवावं लागत. आपल्यापैकी अनेक जणांनी रेल्वेच्या मध्ये पाण्याच्या बाटल्या भरल्या असतील आणि सतत लातूरला रेल्वेने पाणी पाठवावं लागत होतं. आज लातूरला रेल्वेनं पाणी का पाठवावं लागत नाही? कारण 2014 ते 19 या कालावधीमध्ये माननीय मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी कामाचा जो धडाका लावला, जलयुक्त शिवार अभियान याच्या माध्यमातून कामाला सुरुवात केली. देवेंद्रजींनी पाहिलं की दरवर्षी आपण दुष्काळ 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 म्हणत राहतो, पण तो दुष्काळ हा आपण सतत किती वेळा सांगत राहायचा. या दुष्काळाला भूतकाळ करून टाकत या महाराष्ट्राला पाण्याच्या दृष्टिकोनातून सुजलाम सुफलाम करण्याची प्रतिज्ञा देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतली आणि 20,000 गावं ही दुष्काळ मुक्त झाली. आपल्याला माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा अभिमान वाटला पाहिजे. आज आपण सर्वजण पाहतोय लाईटच्या बाबतीमध्ये 2014 सालाच्या पूर्वी आपलं राज्य, आपण इथे नव्या मुंबईतले असाल, आपण रायगड जिल्ह्यातले असाल, आपण ठाणे जिल्ह्यातले असाल, लाईटच्या बाबतीमध्ये लोड शेडिंग हे आपल्या प्रत्येकाच्या पाचवीला पोचलं. कुठलाही तालुका असू द्या, लोड शेडिंग त्या ठिकाणी असायचं. 2012 साली 12/12/2012 तारीख आठवून बघूया, त्या दिवशी आपल्याला सांगितलं गेलं की आम्ही लोड शेडिंग मुक्त करू, पण 2014 साल उजेडेपर्यंत यातून सुटका झाली नाही. पण देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब हे ऊर्जा मंत्री झाले आणि हे लोड शेडिंग हे पूर्णपणानं थांबलं. याचं श्रेय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारला आहे. ऊर्जेच्या बाबतीमध्ये आपला देश हा अतिशय त्या ठिकाणी स्वयंपूर्ण होतोय. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली ज्या ज्या ठिकाणी आजपर्यंत लाईट पोहोचली नाही, ती गावं असतील, आदिवासी खेडीपाडी असतील, त्या प्रत्येक ठिकाणी आता लाईट पोहोचलेली आहे. आज या ठिकाणी माननीय महेश गांधीजी या ठिकाणी उपस्थित आहे. घारापुरीसारखं बेट आहे. स्वातंत्र्यापासून आपल्या देशामधलं, जगामधलं जे वर्ल्ड हेरिटेज साईट आहे त्या वर्ल्ड हेरिटेज साईटला सुद्धा लाईटचा सप्लाय नव्हता, तो माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या या मुख्यमंत्रीपदाच्या कालावधीत झालेला आहे. आपण पाहू शकतो मुख्यमंत्री म्हणून मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, मुख्यमंत्री पेयजल योजना आणि आता तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देशामध्ये हर घर नल आणि हर घर जल ही जल जीवन मिशनच्या अंतर्गत योजना सुरू झाली आणि आपल्यापैकी प्रत्येकाच्या गावात, आपल्यापैकी प्रत्येकाच्या आदिवासी खेड्यापाड्यामध्ये आता पिण्याच्या पाण्याच्या योजना सुरू झाल्या. आणि याचा आपल्या सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे की तुमचे आमचं नेतृत्व इतकं सक्षम आहे की त्यांनी आज देशामधल्या प्रत्येक राज्यात, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात, खेड्यापाड्यात पाणी पुरवठ्याची योजना ही आता सुरू केलेली आहे. रस्त्यांचं जाळं संपूर्ण देशभरामध्ये निर्माण व्हायला सुरुवात झाली, महाराष्ट्रात सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकतो आज ज्या ठिकाणी आपण इथे बसलेलो आहोत ही खारघरची भूमी आहे. या खारघरच्या भूमीमध्ये आता अटल सेतू सुरू झाला. माननीय पंतप्रधान गेल्या वेळेला रायगड जिल्ह्यात जेव्हा आले होते ती तारीख होती 12 जानेवारी. 12 जानेवारी स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस, युवा दिन, त्या दिवशी माननीय पंतप्रधान रायगड जिल्ह्यात आले आणि अटल सेतूचं उद्घाटन केलं आणि त्यामुळे या रायगड जिल्ह्यातल्या विकासाच्या इतिहासामध्ये एक नवा आलेख, नवा इतिहास अध्याय हा लिहिला जाणार आहे. कारण कधी नव्हे इतकी मुंबई ही आता आपल्या रायगड जिल्ह्याला जवळ आली आणि त्यामुळे आता पेण पासून, पनवेल, उरण पासून संपूर्ण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती आता विकासाला चालना मिळालेली आहे. एकीकडे ज्या विमानतळाच्या भूमीवरती हा कार्यक्रम झाला त्या विमानतळाच्या मुळे आपल्या परिसरामध्ये प्रचंड अशा पद्धतीचं औद्योगिकरण येणाऱ्या कालावधीमध्ये येणार आहे. आपण पाहू शकतो मुंबई दिल्ली महामार्ग हा JNPT ला भेटायला येतोय, त्याचं काम सुरू आहे. पनवेल पासून बदलापूर याचे टनेलचं काम पूर्ण झालेलं आहे. आपण पाहू शकतो विरार अलिबाग मल्टीमॉडल कॉरिडॉर, या मल्टीमॉडल कॉरिडॉरच्या कामांना देखील आता सुरुवात होते आहे आणि त्यामुळे या सगळ्या परिसरामध्ये रस्त्यांचं जाळं विणलं जातं. एकीकडे मुंबईचे कोस्टल मार्ग झाले, तसं सिडकोनं कोस्टल मार्गाला सुरुवात केली. खारघर पासून ते अटल सेतूपर्यंतचा मार्ग हा त्या ठिकाणी जोडला जाणार आहे. आज या खारघरच्या भूमीला तुर्भ्यापासून टनेलनं जोडलं जात आहे. एक नवा मार्ग या परिसरामध्ये विकसित होत आहे. मी सांगितलं तसं विकासाचं जाळं या परिसरामध्ये, रस्त्यांचं जाळं हे निर्माण होत आहे. आज आपण नव्या मुंबईमध्ये आहोत सिडकोच्या, आणि त्यामुळे या नव्या मुंबईची मेट्रो तळोजापासून ते बेलापूरपर्यंत ही मेट्रो सुद्धा सुरू झालेली आहे आणि याच्यामुळे या सगळ्या परिसरामधल्या नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणावरती प्रवासाच्या या दैनंदिन कटकटीतून त्यांना मुक्तता मिळालेली आहे. आणि जेव्हा विमानतळ सुरू होईल त्याच वेळेला मेट्रोचा टप्पा 2, टप्पा 3 हे टप्पे सुद्धा सुरू झालेले असतील की ज्याच्या माध्यमातून या नव्या मुंबईच्या परिसरामध्ये, पनवेल तालुक्याच्या पनवेल महापालिकेच्या परिसरामध्ये, ठाणे जिल्हा आणि या सगळ्या परिसरामध्ये सुरू असणाऱ्या या सगळ्या मेट्रो मार्गांमुळे खूप मोठ्या प्रमाणावरती आता या सगळ्या परिसरामध्ये विकासाला चालना मिळणार आहे. खूप मोठ्या प्रमाणावरती तरुण वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे. त्या तरुण वर्गाला हाताला काम मिळणार आहे, रोजगार, स्वयंरोजगार मिळणार आहे आणि त्या माध्यमातून या परिसराचं चित्र येणाऱ्या कालावधीमध्ये बदलताना आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. मी खरं तर माननीय पंतप्रधानांचं मनापासून आभार मानेन की एकीकडे हे सगळं जाळं निर्माण होत असताना कळंबोली या ठिकाणी जे सातत्यानं ट्रॅफिक जाम आता होते आहे त्या ट्रॅफिक जाम पासून आपली मुक्तता होण्याच्या दृष्टिकोनातून माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आपले केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांनी कळंबोलीच्या एका जंक्शनसाठी 750 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला. त्याही कामाला आता त्या ठिकाणी सुरुवात होते आहे आणि त्यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये आपल्या सगळ्यांच्या या वाहतुकीच्या कोंडीतून सुटका होऊ शकणार आहे. आज आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित असताना केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना याचा आपण स्वतः लाभ घेतोय आणि कार्यकर्ते जर असतील तर कार्यकर्ते म्हणून देखील आपण याचा लाभ हा आपल्या परिसरातल्या जनतेला मिळवून देतोय. आणि म्हणून हा लाभ आपल्याला अधिकाधिक लोकांपर्यंत जर मिळवून द्यायचा असला तर महायुती सरकारनं 2022 सालापासून कामांचा जो धडाका लावलेला आहे हा असाच चालू राहिला पाहिजे. आपण दोन कालावधी गेल्या 5 वर्षामध्ये पाहिले. एक होता महाविकास आघाडीचा कालावधी, 2019 सालापासून 22 सालापर्यंतचा कालावधी आहे आणि त्याच वेळेला दुसरा कालावधी हा महायुती सरकारचा आहे, 2022 ते आता 2024 या कालावधीमध्ये आपण सगळेजण पाहू शकतोय की किती बदल या दोन या सरकारच्या कामामधला होता. एक सरकार त्या महाविकास आघाडीचं होतं की ते केवळ स्टे आणण्यामध्ये त्यांना रस होता, म्हणजे उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते पण त्यांच्याच पक्षाचे नेते त्यांना यू टर्न सरकार अशी उपाधी देत होते, कारण जे आधीच्या सरकारने निर्णय घेतले ते रद्द करा किंवा ते बदलून टाका अशा पद्धतीची कारवाई चालू होती. आपण पाहिलं, मेट्रो 3 स्थगिती होती, अटल सेतूच्या कामाला स्थगिती होती. आपल्याकडे जी ही नवी मुंबईची मेट्रो आहे, नव्या मुंबईच्या मेट्रोची ट्रायल माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही ट्रायल 2019 सालाच्या आधी घेतलेली होती, पण त्यानंतर सुद्धा मेट्रो चालू व्हायला पुन्हा शिंदे साहेबांना मुख्यमंत्री व्हायला लागलं, देवेंद्र फडणवीस साहेबांना उपमुख्यमंत्री व्हायला लागलं, दादांना उपमुख्यमंत्री व्हायला लागलं. आणि त्यामुळे हा बदल आपण पाहू शकतो की आपल्या अवतीभोवती आपल्याला हे सरकारच्या मधले बदल हे आपल्याला पाहायला मिळतात. आज खरं तर खूप मोठ्या प्रमाणावरती सरकार जी कामं करत आहे ती लोकांपर्यंत आपण सगळी मंडळी पोहोचवतोय आणि त्यामुळे लोकांच्या मनामध्ये हा बदल पूर्णपणानं लोकांच्या नजरेसमोर दिसायला लागले आहे. आज पनवेल सारख्या परिसराची महापालिका झाली आणि पनवेल महापालिकेच्या माध्यमातून खारघर आहे, कळंबोली आहे, कामोठे आहे, पनवेल आहे, पनवेलचा ग्रामीण भाग आहे, या सगळ्या परिसरामध्ये महापालिकेच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्याच्या योजना सुरू झाल्या, भुयारी गटारांची कामं सुरू झाली, वेगवेगळ्या ठिकाणी सुशोभीकरण तलावांचं असेल, मैदानं असतील, बगीचे असतील, या सगळ्या कामांना सुरुवात झालेली आहे. त्यामुळे या पनवेलचा एक लोकप्रतिनिधी या नात्यानं मला मनापासून समाधान आहे की इतका निधी या पनवेल आणि परिसरामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून मिळाला, केंद्र सरकारच्या माध्यमातून मिळाला, की त्यामुळे हा पनवेल आणि परिसर हा आता नवी मुंबई, मुंबई यांच्या या तुलनेमध्ये आता वरती उजवा वाटायला लागलेला आहे. आज या सगळ्या परिसरामध्ये असलेली गावं, या गावांच्या दृष्टिकोनातून आणि विशेषत्वानं नवी मुंबई सिडकोनं बनवली, त्याच्यासाठी ज्या 95 गावांची जमीन ही गावठाणाच्या व्यतिरिक्त ही संपादित केलेली गेली होती, त्या जमिनीमध्ये गरजेपोटी केलेली बांधकामं, ही गरजेपोटी केलेली बांधकामं ही नियमित करण्याच्यासाठी सातत्यानं आम्ही पाठपुरावा करत होतो. कधी 200 मीटरचा GR निघाला, कधी 250 मीटरचा GR निघाला, पण त्यांनी प्रकल्पग्रस्तांचं समाधान होत नव्हतं. कधीतरी कोणीतरी घरांवर कारवाई करतंय, कोणी उद्योगांवरती, छोट्या मोठ्या दुकानांवर कारवाई करतंय. अशा वेळेला सरकारच्याकडून अपेक्षा होती की सरकारनं यातून आम्हाला कुठेतरी रिलीफ मिळवून द्यावा आणि त्या अनुषंगानं आता या ठिकाणी महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री शिंदे साहेब, फडणवीस साहेब, दादा यांच्या नेतृत्वाखालच्या महायुती सरकारनं नव्या मुंबईच्या प्रकल्पग्रस्तांना एक प्रचंड मोठा दिलासा दिला, तो म्हणजे गरजेपोटी केलेली सर्वच्या सर्व बांधकामं नियमित करण्याचा निर्णय घेतला आणि सर्व प्रकल्पग्रस्तांच्या सर्व चेहऱ्यावरती आनंद पसरला. मी या सर्व प्रकल्पग्रस्तांच्या वतीनं राज्य सरकारचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांच्यामुळं या 95 गावांमध्ये या ठिकाणी हजारो बांधकामं ही आता नियमित होणार आहे. ती केलेली घरं ही आता त्यांच्या मालकीची आणि त्याची मालकी नोंद ही त्या माध्यमातून होऊ शकणार आहे. या सर्व अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या निर्णयांना आज आपल्या सगळ्यांना या ठिकाणी अभिमानानं लोकांच्या मध्ये सांगता येतं. म्हणजे एकीकडं या ठिकाणी आम्ही आमदार ज्यावेळेला नगर विकास खात्याच्या सचिवांकडं या बैठकीसाठी गेलेलो होतो त्यावेळेला आम्ही सांगितलं की आता ही जी जागा आहे ही जागा केवळ तुम्ही या ठिकाणी लीज होल्ड ठेवून चालणार नाही, तर ती फ्री होल्ड केली पाहिजे आणि ती फ्री होल्ड केली तर खऱ्या अर्थानं प्रकल्पग्रस्ताला आम्ही आमच्या घराखालच्या जागेचे मालक झालो असं अभिमानानं सांगता येईल. आणि सरकारचा आभार मानूया की सरकारनं त्याही दृष्टिकोनातून निर्णय घेतला. पनवेल महापालिकेच्या हद्दीतले अनेक नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. टॅक्सच्या संदर्भातला मुद्दा इथल्या विरोधी पक्षाच्या लोकांनी अनेक वेळेला मांडला आणि त्या माध्यमातून गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न सातत्याने केला गेला. मला त्या सर्व मंडळींना सांगायचं आहे की विरोधातली जी मंडळी आहे ही कोर्टामध्ये सुद्धा गेलेली आहे. विरोधातली मंडळी 2.5 वर्ष महाविकास आघाडीचं सरकार असताना सत्तेत होती, पण त्या 2.5 वर्षामध्ये ना त्यांनी टॅक्स कमी केला ना त्या टॅक्सवरचा व्याज दंड त्यांनी माफ केला. मी मुख्यमंत्र्यांचा आभार मानतो की आचारसंहिता लागायच्या आधी या टॅक्सच्या बाबतीमध्ये, कारण राज्य सरकारला कायदा बदलल्याशिवाय टॅक्समध्ये रिलीफ देता येत नाही आणि त्यामुळे किमान शास्ती तरी माफ झाली पाहिजे, व्याज दंड हे माफ झाले पाहिजे. याच्यासाठीचा जो पाठपुरावा आपण सगळी मंडळी करत होतो त्याला यश आलं आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी पनवेल महापालिकेची शास्ती पूर्णपणानं माफ केली. मी त्यांचं पनवेल महानगरवासियांच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो. अशाच पद्धतीच्या निरनिराळ्या निर्णयांच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला दिलासा देण्याचं काम या महायुती सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. आज विकासाच्या बाबतीमध्ये महायुती कितीतरी पटीनं महाविकास आघाडीपेक्षा उजवी ठरलेली आहे. त्याचबरोबरीनं योजना केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या या राबवण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा महायुतीचं सरकार महाविकास आघाडीच्या कितीतरी योजना हे पुढे आहे आणि त्यामुळे या अशा महायुती सरकारच्या कारभाराचा तुम्हाला, मला, आपल्याला प्रत्येकाला अभिमान आहे. आणि म्हणून हा आपला अभिमान येणाऱ्या कालावधीमध्ये, येणाऱ्या 20 तारखेला मतदानाच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना व्यक्त करायचा आहे. आणि त्यासाठी मला खात्री आहे, आपण सज्ज झालेलो आहोत. लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्यापैकी अनेकांनी काम केलं, पण ते काम करत असताना कुठेतरी आपल्यामध्ये शिथिलता होती, कुठेतरी विरोधकांनी चुकीचे नरेटिव्ह पसरवले होते आणि त्यामुळे आपल्याला काही अंशी फटका बसला. कोकणाचे नेते माननीय रवींद्र चव्हाण साहेब या व्यासपीठावरती आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांच्या नेतृत्वाखाली कोकणामधल्या लोकसभेच्या सर्वच्या सर्व जागा महायुतीनं जिंकल्या आणि त्यामुळे निश्चितपणानं आपल्या सर्वांना अभिमानानं या निवडणुकीला लोकांच्या समोर जाता येत आहे. त्यावेळेला येणाऱ्या 20 तारखेला आपण ज्या ज्या मतदारसंघातून आला त्या मतदारसंघामध्ये आपली निशाणी कमळ आहे, आपली निशाणी धनुष्यबाण आहे, आपली निशाणी घड्याळ आहे. या निशाण्या महायुतीच्या निशाण्या आहेत, या निशाण्या महायुतीच्या प्रगतीच्या निदर्शक आहेत. त्यामुळे महायुतीला अधिक वेगानं पुढं कारभार करण्यासाठी आपल्या सर्वांचं समर्थन देऊया, इतकी विनंती या ठिकाणी करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.